बातमी आहे सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या उत्कृष्ट कार्याची. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपला वाढदिवस विसरून थेट पूरग्रस्त भागात धाव घेतली. माढा तालुक्यातील चिखलातून ट्रॅक्टरने वाट काढत त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर दिलाय.
अतिवृष्टी आणि पुराने सोलापूरच्या माढा तालुक्यातील केवड आणि वाकाव ही गावे मोठ्या प्रमाणात बाधित झाली आहेत. आपला वाढदिवस साजरा न करता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुक्रवारी या गावांना प्रत्यक्ष भेट दिली. चिखलमय रस्त्यांमुळे वाहने जाणे शक्य नसल्याने त्यांनी ट्रॅक्टरमधून प्रवास करत शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी अनेक शेतकऱ्यांच्या शेतातून माती खरवडून गेल्याचे दिसून आले, ज्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासन तुमच्या पाठीशी आहे असे सांगत ग्रामस्थांना धीर दिला. प्रशासनाकडून मिळणाऱ्या तांदूळ, गहू, चारा आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था योग्य असल्याची माहिती यावेळी नागरिकांनी दिली.
एकादशीला गेलं का? महाराज पंढरीला वारी पोच करायला गेलं.
पीक गेलं, पीक गेलेला माणूस दोन वर्षात सावरू शकत नाही. ज्याची जमीनच गेली त्याला काय करायचं?